करण्याचे आदेश सुद्धा देण्यात आले. तिकडे नेपाळमधून आलेल्या दोघा जणांना कोरोनाची लक्षणं आढळली आहेत. खेडमधील पन्नास शिक्षक नेपाळमध्ये सहलीसाठी गेले होते. त्यातल्या दोन शिक्षकांना सर्दी आणि खोकल्याचा मोठा त्रास होतोय. त्यामुळे या दोघांवर एका स्वतंत्र अशा वॉर्डामध्ये सध्या उपचार सुरू करण्यात आले आहेत. रायगड जिल्ह्यातल्या खेडमधले हे शिक्षक होते आणि काही सहलीसाठी ते एकत्रितपणे नेपाळला गेले होते. नेपाळहून परतल्यानंतर त्यांना काही त्रास जाणवू लागला. प्रामुख्यानं खूप जास्त सर्दी आणि खूप जास्त खोकला यांना होता आणि म्हणूनच पन्नास शिक्षकांमधले दोन शिक्षक आहेत की ज्यांना अशा प्रकारचा त्रास जाणवत होता. तर तिकडे या दोनही शिक्षकांना स्वतंत्र वॉर्डमध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. दोघांची स्वतंत्रपणे व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि त्यांच्यावर तातडीनं उपचार सुरू करण्यात आलेले आहेत. ही या क्षणाची आणखीन एक माहिती म्हणजे मुंबईच्या बाजूलाच असलेल्या रायगड जिल्ह्यातल्या खेडमधली ही माहिती आहे. खेडमधले शिक्षक काही सहलीच्या निमित्तानं देशाबाहेर गेले होते बाजूच्याच नेपाळमध्ये आणि नेपाळहून परतल्यानंतर म्हणजे सहलीहून परतल्यानंतर त्यांना खूप जास्त सर्दी आणि खोकला जाणवत होता आणि त्यामुळे संशय म्हणून त्यांना आता रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. अर्थातच ते कोरोना पॉझि पॉझिटिव्ह आहेत का निगेटिव्ह हे अजून सिद्ध झालेलं नाही, पण कोरोना सदृश लक्षणं त्यांच्यात आढळल्यामुळे त्यांना आता स्वतंत्र उपचारांसाठी दाखल करून घेण्यात आलं आहे आणि त्यांची योग्य त्या पद्धतीची तपासणी केल्यानंतर मग त्यांना कोरोना झालाय का नाही याबद्दलची निश्चित माहिती उपलब्ध होऊ शकेल.
उसको क्या करेंगे, ये लाइट पे डालेंगे
चंद्रकांत बनकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. चंद्रकांत, काय अधिक माहिती आहे?
सर, नेपाळला गेलेले जे शिक्षक होते, जे सहलीसाठी.
ये इसका दो लाइट है निकालेंगे।
चंद्रकांत यांच्याशी संपर्क होऊ शकत नाही, पण हे तेच रुग्णालय आहे जिथे या दोन शिक्षकांना दाखल करण्यात आलेलं आहे. त्यांची प्रकृती स्थिर आहे, त्यांच्यावर डॉक्टरांची टीम बारकाईने लक्ष ठेवून आहे. तिकडे जालन्यामध्ये कोरोनाचा एक संशयित रुग्ण आढळला आहे. हा संशयित रुग्ण मुंबई पोलिसांमध्ये कार्यरत आहे आणि बंदोबस्ताच्या दरम्यान इस्रायली पोलिसांशी त्याचा संपर्क आला होता. जिल्हा सामान्य रुग्णालयात एका आयसोलेशन वॉर्डमध्ये त्याला आता तात्पुरत्या स्वरूपात हलवण्यात आलेला आहे. कोरोना टेस्ट करता प्रयोगशाळेमध्ये त्याच्या चाचण्या घेऊन हे सर्व प्रयोगशाळेत पाठवण्याची तयारी सध्या सुरू आहे आणि स्वतंत्र वॉर्डमध्ये त्याची व्यवस्था करण्यात आली.
जालन्यातला हा तरुण आहे, पोलीस दलात काम करतो, मुंबई पोलीस दलात कार्यरत आहे आणि सुरक्षेच्या कारणास्तव इस्रायली दूतावासातल्या काही सुरक्षा अधिकाऱ्यांशी त्याचा संबंध आला होता आणि त्यानंतर त्याला कोरोनाची काही कोरोना सदृश्य अशा प्रकारची काही लक्षणं आढळली. याच दरम्यान तो सुट्टीकरता आपल्या घरी गेला होता आणि इथेच जालन्याच्याच सरकारी रुग्णालयात आता त्याला दाखल करण्यात आलं आहे.